नमस्कार मंडळी. राज्यात सत्ताधारी महायुतीचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने देशी गायींच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा आणि महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला असून गायीला राज्यमाता गोमाता दर्जा देण्यात आलाय. गायीला राज्यमाता म्हणून मान्यता देणारे महाराष्ट्र हे दुसरे राज्य आहे. तुम्हाला माहीत असेलच की यापूर्वी उत्तराखंडने गायीला हा विशेष दर्जा दिलाय. माननीय एकनाथजी शिंदे सरकारच्या या निर्णयाचे अनेक धार्मिक आणि सामाजिक संघटनांनी कौतुक केले आहे. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोमवारी शासनानं देशी गायीला राज्यमाता गोमाता घोषित करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनीच दिली आहे. भारतीय संस्कृतीत गायीचे असलेले अनन्यसाधारण महत्त्व पाहता गायीला हा विशेष दर्जा देण्यात आलाय. भारताची सांस्कृतिक परंपरा आणि रूढी बळकट करण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे. चला तर एक नजर टाकूया देशी गायीची काही वैशिष्ट्ये आणि तिच्या विविध वैशिष्ट्यांचा उपयोग याकडे. देशी गायीच्या दुधाचे आपल्या आहारात पौष्टिकदृष्ट्या अधिक मूल्य आहे. देशी गायींच्या दुधात मानवी शरीर पोषणासाठी महत्त्वाचे अन्न घटक उपलब्ध असल्याने ते पूर्ण अन्न आहे. देशी गायींच्या दुधाचे मानवी आहारातील स्थान, आयुर्वेद चिकित्सा पद्धतीत पंचगव्याचा वापर तसेच सेंद्रिय शेती पद्धतीत देशी गायींच्या शेण व गोमूत्राचे महत्त्व आहे हे आपण जाणतोच. गायीच्या शेणाचा आणि गोमूत्राचा वापर शेतीमध्ये केल्यास ते पिकांसाठी किफायतशीर आणि फायदेशीर ठरते हे सिद्ध झाले आहे. याशिवाय देशी गायीचे दूध, मूत्र, शेण, तूप आणि दही यांचा समावेश असलेली पंचगव्य पद्धत विविध आजारांवर उपयोगी देखील आहे. वर्षानुवर्षे एखाद्या आजाराशी झुंजत असलेले लाखो रुग्ण आजारमुक्त झाले आहेत. महाराष्ट्रातील निरनिराळ्या भागात वेगवेगळ्या जातींच्या देशी गायी आढळतात. मराठवाडा विभागात देवणी, लाल कंधारी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खिल्लार, उत्तर महाराष्ट्रामध्ये डांगी तर विदर्भात गवळाऊ अशा जाती आहेत. या विविध जातींचे संगोपन देखील या निर्णयामुळे होणार आहे. महत्त्वाचे निर्णय घेण्यात माननीय एकनाथजी शिंदे सरकारची आघाडी देखील यामुळे स्पष्ट झाली आहे. अत्यंत महत्त्वाची अशी आणखी एक गोष्ट लक्षात घेऊया की वैदिक काळापासून गायीचे धार्मिक, वैज्ञानिक व आर्थिक महत्त्व असल्यामुळे गायीला कामधेनू म्हटले जाते. परंतु गेल्या काही काळापासून देशी गायींच्या संख्येत होणारी घट ही चिंताजनक बाब ठरत आहे. यामुळे देशी गायींचे संगोपन व संवर्धन करणे गरजेचे असल्याने देशी गायींचे पालन पोषण करण्यास प्रोत्साहन मिळावे यासाठी शासनाने देशी गायीला यापुढे राज्यमाता गोमाता घोषित करण्यास मान्यता दिली आहे. भविष्यासाठी हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आपली कामधेनू वाचवण्यासाठी माननीय शिंदे यांच्या सरकारने हे पाऊल टाकले आहे हे वेगळे सांगायला नको. भारतीयांपुढे आता माता, गोमाता आणि भारतमाता या तीन पूजनीय माता बनल्या आहेत. त्यांचे संरक्षण आणि संवर्धन आपण करूया. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.